सकाळच्या सुमारास घराबाहेर कपडे धुवत असलेल्या महिलेसोबत अतिशय भयंकर घटना घडली आहे. त्यांना शेतात ओढत नेलं गेलं आणि पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील निमगाव टेंभी येथील वरपे वस्ती येथे सकाळच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. घराबाहेर कपडे धुवत असलेल्या संगीता शिवाजी वरपे वय 43 वर्ष यांच्यावर अचानक जवळच असलेल्या गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला केला. त्यांना साधारण 20 ते 25 फूट शेतात ओढत नेले. हा प्रकार त्यांचा दीर प्रवीण अण्णासाहेब वरपे यांनी पाहिला. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर शेतात नेला, तरीही त्या बिबट्याने सोडले नाही. बिबट्याने त्यांच्या मानेला पकडून गिन्नी गवतात ओढत नेले, परंतु काही अंतरावर बिबट्याने संगीता वरपे यांना सोडले. मात्र ह्यात गंभीर जखमी झालेल्या संगीता यांना खाजगी रुग्णालयात नेले असता तेथे त्यांना मृत घोषित केले. ग्रामस्थ संतप्त. वन विभाग जे बिबटे 50 किलोमीटरच्या अंतरावर सोडत आहे, हे जवळपास 250 किलोमीटरच्या अंतरावर सोडावे, जेणेकरून ते परत येणार नाहीत, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.